मी Hirabai Nanasaheb Gangurde, मी तुमच्यासमोर एक इंदोरीकरांचे गाणे म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. इंदुरीकरांचे कीर्तन कीर्तन ग गाई गाई, इंदुरीकरांचे कीर्तन कीर्तन ग गाई गाई. बाई ग यांच्या कीर्तनात न बसायला जागा नाही, बाई ग यांच्या कीर्तनात न बसायला जागा नाही. बाई ग लहान मोठ्याला किती ज्ञान सांगते बाई, बाई ग लहान मोठ्याला किती ज्ञान सांगते बाई. बाई ग यांच्या हृदयात सगळ्यांना उतरलई, बाई ग यांच्या हृदयात सगळ्यांना उतरलई. बाई ग यांच्या बरोबर विठ्ठल रखुमाई ज्ञानोबा आहे बाई, बाई ग यांच्या बरोबर विठ्ठल रखुमाई ज्ञानोबा आहे बाई. बाई ग सगळ्या महाराष्ट्राला त्यांना हसविले बाई, बाई ग सगळ्या महाराष्ट्राला त्यांनी हसविले बाई. बाई ग यांच्या हृदयात हनुमानाची ग शक्ती लई, बाई ग यांच्या हृदयात हनुमानाची ग शक्ती लई. बाई ग यांचे कीर्तन पाहून कधी झोप येत नाही, बाई ग यांच्या कीर्तनात कधी झोप येत नाही. बाई ग लहान मोठ्याला किती ज्ञान देते बाई.